तर आता याच्यानंतर जी फवारणी आहे हे आपल्याला कंडिशन बघून आता बघा, हे याच्यावर काळे काळे डॉट दिसाले ना तुम्हाला पानावर, ठिपके ठिपके आहेत ना, तर याला काय करा, एक ते एम पंचेचाळीस घ्या अं, तीस ग्रॅम, ॲसिपेट घ्या तीस ग्रॅम, मोनो किंवा इमिडा, मोनो घेतलं तर मोनो चाळीस मिली, इमिडा पंधरा एम एल सतरा पॉईंट आठ टक्केवाले, अं, शंभर ग्रॅम युरिया आणि आश्रामा स्पाईट पांढरी माशी असेल तर.
हो. हं.
आणि ते जर घेतलं ना म्हणजे एम पंचेचाळीस ऐवजी ऑप्शन दुसरा आहे ब्लू कॉपर आणि टेप्टोसायक्लिन, हे काळे काळे डॉट येते की नाही त्याच्यासाठी. आणि खालून जर पान जड होत असेल तर युरिया द्यायचं. पाणी जर आता पाणी जर देण्याची पद्धत आहे, पटपान नाही द्यायचं, पटपान दिलं तर बोंडसड जास्त येते. आता मी तुम्हाला म्हटलं बोंडसड साठी तर तुम्हाला बोंडसड आता अमृत पॅटर्नमुळे लोकांना बोंडसड माहित झाली, आता कृषी विद्यापीठ तर बोंडअळीच म्हणते.
हो. नाही, बोंड.
प्रामुख्याने कसं आहे आता बघा याच्यामध्ये, आता हे बोंड आहे आपल्यासोबत, आता बीएससी ॲग्रीवाले दोन पोरं राहतात, त्याला आपण आता बघा याच्यामध्ये दिसते तुम्हाला कुठं छत्र मारून आळी गेलेली आपल्याला सांगते ना कृषी विद्यापीठ,
नाही.
हो हो.
हे याच्यात थोडा बरा आहे.
सपोर्ट.
कॅमेरा घ्या, झूम करा थोडा, नाही झूम नाही, जवळ घ्या, पलीकडल्या साईडला पहा, पलीकडे पलीकडे त्या साईडला काय ते?
सपोर्ट आहे.
खराब झालाय थोडं.
हम्म. ते आळी आहे का?
नाही.
हा नाही ना.
थोडी नाही.
आता याच्यात आळी पंधरा वीस दिवसाला पकडा, पंधरा वीस दिवसाला आळी याच्यात पडली, त्याचा अर्थ काय होते का ते बॅक्टेरियाची आळी जस किंवा तुम्ही डबा जर शेतामध्ये नेला टिफिनचा आणि चार पाच दिवस कंटिन्यू ते ठेवला तर त्याच्यामध्ये आ- आळी पडते, पडते की नाही?
हो.
तसं आता याच्यामध्ये आता हे पुन्हा पूर्ण हे काळं पडलं.
एवढं नाही, हे थोडंसं थोडं.